मणिपूरमधली अशांतता आणि जाळपोळीच्या घटनेनंतर पहिल्यांदाच पंतप्रधान मोदींनी तिकडे भेट दिली आहे. मोदींनी विकास कामाच्या निमित्ताने मणिपूरला भेट दिली. यावेळी त्यांनी पीडित लोकांची भेटही घेतली. मणिपूरला स्थिर करण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू आहेत असं मोदींनी म्हटलंय. मोदींच्या manipur दौऱ्यात काय काय घडलंय बघूया.
हिंसाचाराला तब्बल अडीच वर्ष उलटल्यावर अखेर पंतप्रधान मोदी manipur दौऱ्यावर गेले. मणिपूरमध्ये churachandpur इथे त्यांनी हिंसापुरातील विस्थापितांची भेट घेतली.
साथियों, manipur में शांति और स्थिरता आए, यहां के लोगों के हित सुरक्षित रहे, जो कैंपों में रहने को मजबूर है उनका जीवन फिर पटरी पर आए, इसके लिए हमारी सरकार निरंतर काम कर रही है.
दौऱ्यासाठी मोदींनी निवडलेल्या जागा विशेष होत्या. त्यातील पहिली म्हणजे kuki जमातीचं प्राबल्य असलेल्या चुराचांदपूरला त्यांनी भेट दिली. त्यानंतर पंतप्रधानांनी राजधानी इम्फाळलाही भेट दिली. राजधानी imphal हा meitei बहुल भाग आहे. मणिपूरमध्ये kuki आणि meitei या दोन जमातींमध्ये संघर्ष पेटला होता. मात्र churachandpur इथे पंतप्रधानांनी विकासाचा मुद्दा हाती घेतला.
manipur के पास सामर्थ्य की कोई कमी नहीं है. जरूरत इस बात की है कि हम संवाद का रास्ता निरंतर मजबूत करें. हमें हिल्स और वैली के बीच सौहार्द का एक मजबूत सेतु बनाना है. मुझे विश्वास है manipur देश की ग्रोथ का एक बहुत मजबूत सेंटर बनेगा.
तीन राज्यात छत्तीस हजार कोटींची विकास कामं सुरू करणार. मणिपूरसाठी सात हजार तीनशे कोटींचं पॅकेज जाहीर केलं. यात रस्ते, राष्ट्रीय महामार्ग, हॉटेल्स आणि इतर पायाभूत सुविधांचा समावेश आहे. त्यानंतर इम्फाळमध्ये एक हजार दोनशे कोटी रुपयांच्या प्रकल्पांचं उद्घाटन झालं. यात मंत्रालयाची इमारत, I T S E Z इमारत, नवीन पोलीस मुख्यालय आणि बाजारपेठ याचा समावेश आहे. पंतप्रधानांनी चुरचांदपूरमध्ये रोड शोही केला. विशेष म्हणजे या रोड शोला गर्दीही मोठ्या प्रमाणात झाली होती. मात्र विरोधी पक्षांनी पंतप्रधानांच्या या दौऱ्याची खिल्ली उडवली आहे.
त्यांच्या दौऱ्याकडे आता कोणाचं लक्ष नाही.
मी तो कोणाचा खिजगणतीही नाही. काही गोष्टींवरती लक्ष लोकांचं जाऊ नये म्हणून मग ते असे उपक्रम साजरे करतात. उद्या भारत पाकिस्तान सामना दुबईत खेळवला जातो, मग त्यावरचं लक्ष विचलित करायचं म्हणून मग त्यांची जी इव्हेंट मॅनेजमेंट टीम आहे असे कार्यक्रम ठरवतात. कारगिल युद्धात भाग घेतलेल्या सैनिकी अधिकाऱ्यांच्या पत्नींची विटंबना सुरू होती तेव्हा हे देशाचे प्रधानमंत्री कुठे होते? तेव्हा त्यांनी तोंड उघडलं नाही आणि आता कशाला चाललंय? हे बकवास आणि ढोंग आहे सगळं.
It's very unfortunate that he has allowed what is happening there to happen for so long and so many people to get killed and so many people to go through so much strife before he has decided to visit. That's not been the tradition of prime ministers in India. Right through, no matter which party they were, wherever there was pain, wherever there was suffering, they would go. And that has been the tradition since independence. So he's fulfilling it after two years. I think he should have thought of it before.
तीन मे दोन हजार पंचवीसला मणिपूरमध्ये हिंसाचार पेटला होता. Manipur हायकोर्टानं meitei समुदायाला एस टी दर्जा देण्याचा आदेश दिला. पूर्वीपासून एस टी दर्जा असलेल्या kuki समुदायानं या आदेशाला विरोध केला. त्यातून भडकलेल्या हिंसाचारात अडीचशेहून अधिक लोक मृत्युमुखी पडले. साठ हजारहून अधिक लोक विस्थापित झाले होते.
Manipur हायकोर्टाचा निर्णय हा या सगळ्या हिंसाचाराच्या साठी सुरुवात म्हणून कारणीभूत ठरला आणि पुढे त्याचा वांशिक हिंसाचारामध्ये परिवर्तन झालं, ज्याच्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंटही हतबल झालं, सेंट्रल गव्हर्नमेंटही हतबल झालं. कारण बळाचा वापर करायचा तर आपलेच दोन्ही बाजूला आपलेच नागरिक आहेत, kuki पण आपलेच आहेत, meitei पण आपलेच आहेत. या दुविधेमध्ये हिंसाचार चालू राहिला, ज्याच्यात आत्तापर्यंत साडेतीनशेच्या वर लोकं मारली गेलेत आणि हजारो कोटीची प्रॉपर्टी नष्ट झाली आहे.
Manipur का पेटलं याची खरं तर काही कारणं आहेत, ती पाहणं सुद्धा औत्सुक्याचं आहे. meitei समाजाची त्रेपन्न टक्के लोकसंख्या हिंदू आहे. ते imphal खोऱ्यात राहतात आणि आर्थिकदृष्ट्या प्रगत आहेत. मैतेईंना एस टी दर्जा नसल्यामुळे ते आरक्षणापासून वंचित होते. kuki झो या सोळा टक्के असलेल्या समुदायाला एस टी दर्जा आहे. मैतेईंनाही एस टी आरक्षण मिळाल्यास आपले हक्क धोक्यात येतील अशी भीती kuki झोंना होती. मणिपूरमध्ये नव्वद टक्के डोंगराळ भाग आहे. तो बहुतांश kuki झो आणि नागांच्या नियंत्रणाखाली आहे. तर imphal खोरं दहा टक्के असून तिथे meitei राहतात. त्यामुळे विकासाचा असमतोल, जमिनींचे वाद होतेच. म्यानमारमधील गृहयुद्धामुळे kuki शरणार्थींची लाट आली. त्यामुळे मैतेईंच्या भागात अवैध स्थलांतराची भीती निर्माण झाली होती.
पंतप्रधानांच्या दौऱ्यापूर्वी राज्य पोलीस आणि केंद्रीय दलाच्या तुकड्या मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आल्या होत्या. राष्ट्रीय महामार्गावरील अडथळे दूर करण्यासाठी कुकीजो काउन्सिलने सुद्धा सहमती दर्शवली होती. पंतप्रधानांचा हा दौरा मणिपूरसाठी आशेचा नवा किरण ठरेल की राजकीय पर्यटन हे येणारा काळच सांगेल. पण पंतप्रधानांच्या ह्या दौऱ्यामुळे मणिपूरच्या शांततेच्या प्रक्रियेला वेग येईल हीच अपेक्षा आहे.